मंगळवारी रात्री 10च्या सुमारास Kolhapur जिल्ह्यात पहिला दमदार वळीव पाऊस झाला. असह्य उकाड्यानं हैराण झालेल्या कोल्हापूरकरांना या वळीव पावसानं काहीसा दिलासा दिला. पण पाऊस पडून गेल्यानंतर पुन्हा उष्मा जाणवू लागलाच. ढगांच्या गडगडाटासह आकाशात विजा चमकू लागल्या आणि जोरदार वाऱ्यासह वळीव पावसानं मंगळवारी रात्री हजेरी लावली. गडहिंग्लज, राधानगरी, कागल, भुदरगड तालुक्यात काही ठिकाणी गाराही कोसळल्या. मंगळवारी रात्री यावर्षीच्या पहिल्या दमदार वळीव पावसानं हजेरी लावली. गेल्या आठवडाभर वातावरणातील उष्मा वाढलाय. हवामान खात्याच्या अंदाजाला चकवा देत मंगळवारी वळीव पावसानं हजेरी लावली. मंगळवारी रात्री 9 नंतर वेगवान वारे वाहू लागले. 9:30 नंतर हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू झाला आणि 10 ते 10:30 या वेळेत Kolhapur शहरात चांगलाच वळीव बरसला. इचलकरंजी, जयसिंगपूर, राधानगरी, आजरा, panhala, गारगोटी, मुरगुड, कागल या भागातही मंगळवारी सायंकाळनंतर जोरदार पाऊस झाला. गडहिंग्लजमध्ये तर पहिल्याच पावसानं लक्ष्मी रोड कॉर्नरवर फुटभर पाणी महामार्गावर साचलं होतं. तर मुरगुडमधल्या आठवडी बाजाराला मंगळवारी सायंकाळी पावसानं तडाखा दिला. panhala तालुक्यात ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यानं अनेक गावातील वीज पुरवठा खंडित होता. तर राधानगरीमध्ये सायंकाळी 7च्या सुमारास तासभर पाऊस पडत होता. जयसिंगपूर शहर आणि परिसरात रात्री 9 पासून सुमारे तासभर चांगलाच पाऊस झाला. शहरातील भुयारी गटारीच्या कामासाठी खुदाई झाली असल्यानं त्या चिखलात घसरून अनेक वाहनांचा अपघात झाला. दुसरीकडे चंदगड शहराला मंगळवारी दुपारी 2 पासूनच पावसानं झोडपून काढलं. तर इचलकरंजीत विजांच्या कडकडाटासह गेले 2 दिवस वळीव पावसानं हजेरी लावली आहे. सोमवारच्या तुलनेत मंगळवारी रात्री पावसाचा जोर जास्त होता. त्यामुळं खऱ्या अर्थानं पहिल्या वळीव पावसाचा मंगळवारी अनुभव आला.